आणि मित्रांनो आपल्याला आज मच्छी भेटली, एक मोठी फळं भेटली. आणि साईजचं बघा वाघ्या पाकट आहे, एकदम जिवंत. आज आपल्याला आपल्या मित्राला भेटल्यात त्या ही एक मोरी आहे आपल्या भरपूर नाही मित्रांनो मोऱ्या भेटल्यात. ही मोरी एक आहे आणि या साईडला डबा भरून मोऱ्या त्या मित्राला भेटल्या, तुम्हाला दाखवल्या मित्रांनो मग अशी एकदम जिवंत डबा भरून शेवंडी दाखव शेवंडी भाई. <laughs> आणि मित्रांनो शेवंडी बघा त्याला किती आहेत, पाच ते सहा.
काय पोरी वाटलं त्याला का टाक त्याला बाबी त्याला टाक त्याला टाळाशी टाळाशी टाका.
नमस्कार मित्रांनो, मी गणेश पाडे तुमच्यासाठी परत एकदा मित्रांनो नवीन व्हिडिओ घेऊन येते. मित्रांनो मी आज बरेच दिवसांनी मित्रांनो म्हणजे दहा ते पंधरा दिवसांनी मित्रांनो व्हिडिओ मित्रांनो आपले असणार आहे. तर मित्रांनो शेणशा जाली मारलीत आपल्या लांगीला, त्याच जायला आज आपण बघू आज आपल्याला किती मच्छी भेटते ते तुम्हाला मी दाखवतो. या साईडला होड्या पण असं आपल्या भरपूर आहेत, समोर तिथं आहेत. तर चला मित्रांनो चाललोय ते मित्रांनो आता जाली पालवाला. तर वाजले ते मित्रांनो सकाळी सात, दोन शेणशा झाली आहेत मित्रांनो. जी काय मच्छी भेटेल ना ते तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये कंटिन्यू. साईडला मित्रांनो आपलं एक नाकवा तो पालवतो मित्रांनो झाली. या साईडला आहे देखील, त्या साईडला तीन चार रोड आहेत मित्रांनो, त्यांना सुद्धा मच्छी काय नाही काय लागते. चला जरापास आपली जाल आली. समोर चिंता तुम्हाला दिसते नंतर पाला तोच आपला जाल आहे. तर चला तो उठवल्यानंतर आपल्याला समजेल आपल्याला किती मच्छी आहे. मित्रांनो समोर आता आपण आलो होतो सकाळीच मित्रांनो जाली पालवाला आणि सकाळचे वाजले ते मित्रांनो सात आणि सात वाजता मित्रांनो पहिलीच आपण जाली पालवाला सुरुवात केली आहे. आणि सुरुवातीच्याच मित्रांनो जालीला आपल्याला लागलाय तर म्हणजे समुद्रातला उडणारा मित्रांनो मासा. आता मासा कसल्या प्रकारे असतो तर हा बघा, त्याला खाल्लाय तर म्हणजे चिंबोऱ्याने. आता तसंच आपण त्या मित्रांनो त्याला आपण ठेवलं तसाच जाळ्यामध्ये माशाला. आणि आता पुढं लागलंय ते म्हणजे आता पाण्यात समोरच असं लांबवर लागली ती म्हणजे मोरी. आता मोरी बोलल्यावर मित्रांनो निली चिंबोरी असते, कशी असते ना ते तुम्हाला मी वरती आल्यानंतर काढताना दाखवतोय. ती निली चिंबोरी मित्रांनो कोणी कोणी बघितली ना ती मला नक्की सांगा कमेंटमध्ये. मित्रांनो आता आपल्याला लागली ते म्हणजे मोरी चिंबोरी. आता मोरी चिंबोरी मित्रांनो कशी असते तुम्हाला दाखवतोय बघा. अशा प्रकारे मित्रांनो एकदम निली निली चिंबोरी असतात, म्हणजे निळ्या कलरची मित्रांनो. आणि तीच आता आपल्याला लागली ती म्हणजे शेणशा झालेला, तीच आता आपण पूर्णपर्यंत घेऊ काढून. साईडला बघू शकता तुम्ही लांब असं झालं आहे मित्रांनो भरपूर आपलं पालवाचं, त्या जालीला पण देखू आपल्याला किती आणखीन चिंबोरी लागली. आता सकाळचे वाजले मित्रांनो सात आणि आपल्याला लागली ती म्हणजे पहिली चिंबोरी. आता तीच आता आपली जवळपास निघत आली आणि ती घेऊन घेतल्यानंतर काढून आणखीन आपली जाली आहे भरपूर पालवाची, त्या जालीला देखील आपण काय लागते ना ते तुम्हाला दाखवतो. मित्रांनो समोर तुम्हाला दिसतं ते आपल्याला फिंगर मार्क तांब लागली आणि ती तांब आहे ना काढून घेतली मित्रांनो लहान साईजची. बघू आणखीन मित्रांनो थोडाच पुढं लागलाय ते म्हणजे टोकेरा, तो देखील आता आपण घेऊ काढून मित्रांनो. समोरच आहे, तुम्हाला दाखवतोय मित्रांनो जवळून, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. मित्रांनो हा देखील आहे तर म्हणजे आपल्याला एकदम जिवंत टोकेरा लागलाय मित्रांनो, पहिला टोकेरा लागलाय. आत्ताच आपण जाली पालवायला सुरुवात केली मित्रांनो. कादव असल्यामुळे मित्रांनो भरपूर मित्रांनो मच्छी होती मागं. आणि जेव्हा आता आपण वादळ आता मित्रांनो वादली वारा सुटला त्याच्यामुळे मच्छी आहे ना खूप प्रमाणे मित्रांनो कमी झाली. आणि मित्रांनो आता बघू शकता मित्रांनो आत्तापर्यंत आपल्याला थोडीच मच्छी भेटली. आणखीन आपले दोन शेणशे पालवायचे, त्या शेणशाला देखून मित्रांनो आपल्याला किती भेटते ते मच्छी. व्हिडिओमध्ये कंट्रोल. टोकेरा बघा एकदम जिवंत मित्रांनो आहे, कशा प्रकारे हलतोय तो, तोच आता आपण आपला भाव घेतो मित्रांनो काढून. मित्रांनो आत्ता घेतो तो म्हणजे टोकेरा काढून. आणि काढताना मित्रांनो एक अशा प्रकारे मित्र काढायला लागते का ते जाळीमध्ये गुंतलेलं असतात तेव्हा त्याचे तिन्ही काटे असतात ना ते अडकलेले असतात, ते प सर्वात पहिले म्हणजे काटे तोडून घ्यायचे, त्याच्यानंतर काढायला मित्र जाळीतून सोपा जाते. मित्रांनो समोर तुम्हाला दिसते ना समुद्री साप, आणि समुद्री साप आपल्याला जाळीमध्ये अडकलाय शेणशा जाळीला. आणि साप आहे ना कमीत कमी दोन ते तीन फूट असा मित्रांनो लांब आहे आणि मोठा आहे. हा बघा कशा प्रकारे मित्रांनो समुद्री साप याला काढून आता घेऊ आपण सोडून पाण्यामध्ये. मित्रांनो जवळपास आपल्याला समुद्री साप आलाय मित्रांनो, तो देखील आता आपण घेऊ काढून मित्रांनो. जवळपास आपला तो समुद्री साप आहे ना तो आलाय जवळपास आपला निघून म्हणजे निघत आलाय मित्रांनो जाळीतून. आणि जाळीत फक्त अडकलंय ते म्हणजे त्याचं मागची बाजूमध्ये शेपटी मित्रांनो, आणि समोर दिसतंय तुम्हाला ते डोलूक.
मित्रांनो आता मुंडकी देखील आता आपण घेऊ ते म्हणजे काढून मित्रांनो, आणि आणि त्याला आपण करणार आहोत म्हणजे कॅच आणि रिलीज. मित्रांनो म्हणजे आताच आहे तो म्हणजे जिवंत, त्याला आता आपण देऊ आता पाण्यामध्ये मित्रांनो सोडून. तर चला पाण्यामध्ये देऊ सोडून. चला व्हिडिओमध्ये नवीन असाल प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका मित्रांनो, जास्तीत जास्त शेअर करा. आणि मित्रांनो आपल्याला आज मच्छी भेटली एक मोठी फळं भेटली आणि साईजचं बघा वाघ्या पाकट आहे एकदम जिवंत. आणि या साईडला साईज बघा मोठा आहे मित्रांनो पाकट, पाय बघा साईज एकदम दणका आहे. ह्या साईडला ती शिंगाली भरपूर,
एक रे शौंडी मार.
साईडला मोरी याची कॅच आहे मित्रांनो.
ए मोरी घे, मोरी घे म्हणते.
शेवंडी दाखव शेवंडी भाई. आणि मित्रांनो शेवंडी बघा त्याला किती आहेत, पाच ते सहा.
काढ काढ व्हिडिओ कर. थोडी दाखवाला.
हेलिकॉप्टर फिरवून येते. फिरेल देख.
मित्रांनो आपण चाललोय ते म्हणजे आपल्याच अंगावरती नाकवाच्या हसदेव, आणि त्याला आली ती म्हणजे चालाला मोरी.
हा परशा मोरे मोरे
ती आता मोरी दाखवते काढून. दाखवा अरे आणि मोरी बघा कसली मोठी साईजची आहे.
मोरी घे, मोरी घे. अरे भाई
मोरे घे, शेवटी घेतलास ना?
हो शेवटी दर्शी दाखव, संध्याकाळ लगेच अपलोड करत येते.
हे परशा आपण बुरमार जाऊ म्हणशी.
चला
मित्रांनो सारी दिवस एकदम
इथल्या पावट्याची काठी होती मोरली
ना म्हणाव
चार अंगली झालं आणि त्याला घातलं ते
आणि चिंदा
हव्या चिंदे ना आहे,
म्हणजे मोऱ्या
गेलाय.
चिंदे तुटले माझे
नीली चिंबोरी
तर म्हणाव चार हव्या.
हे बघ, हे बघ भाई कसला जाल फाडतो हे बघ.
उभी हो. आई दाखव तरी
त्याला घे पुरा.
काय
असं काय आता कसं आहे रे?
असं असते.
असं नाही तर कसा
एकूच जाल दिला, दोन आयला सोंड याला
दोन एखादा
हम्म
इथला मोऱ्या जाम लागले आणि
आलू असाच त्या
आवऱ्या मोऱ्यात ते
आम्हाला मोऱ्यात नाही त्या
शेणशाळात लागल्या औऱ्या आणि दोन तीन ला यायला लागल्या.
हा हा मोऱ्यात ना
तर
पाकाट लागले मला.
मित्रांनो डबा भरून मोऱ्या
हे बघ, हे बघ, हे बघ टायगर बघ.
टायबर का
हसते राह हसते राहता असे
असं दाखव, असे असे नाही वाद घे
ह्या या टायगर घालवलास का नाही?
वाद तुला फेमस देख लगेच बोलतीन देख दोन तीन दिवसांनी.
दे भाई एक मोरी घेतो कांजाला म्हणून.
अरे घे ना.
शेवंडी शेवंडी एकदा शेवंड. आणि मित्रांनो शेवंडी बघा कसले एकदम जिवंत, पाच ते सहा.
हे माझी एक सौंडी आहे, शंभर रुपये दे म्हणा.
हात घे दे
नेशील नी?
हा.
देव.
आज आपल्याला आपल्या मित्राला भेटल्यात त्या ही एक मोरी आहे. आपल्या भरपूर नाही मित्रांनो मोऱ्या भेटल्यात. ही मोरी एक आहे आणि या साईडला डबा भरून मोऱ्या त्या मित्राला भेटल्या, तुम्हाला दाखवल्या मित्रांनो मगाशी. एकदम जिवंत डबा भरून मोऱ्या. आणि या साईडला पण मच्छी आहे, या साईडला पण मोरे आहेत दोन. आणि मित्रांनो टोकेरे आहेत शिंगाल्या, हा बघा. आणि या साईडला एक ते म्हणजे वाघ्या मित्रांनो. मित्रांनो आजचा आपला लहानसा मित्रांनो व्हिडिओ होता. तर मित्रांनो आज आपल्याला भरपूर नाही तरी थोड्या प्रमाणात मित्रांनो मच्छी भेटली, म्हणजे टोकेरे, मोरी आणि वाघ्या पाकड मित्रांनो एक आणि एक फल आहे मित्रांनो, म्हणजे मोठ्या साईजची ती पण आहे, ती आहे ती मागं, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसलीच असेल मित्रांनो. तर मित्रांनो व्हिडिओ जर आवडला तर मित्रांनो नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.